जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ आवाज जनसामान्यांचा लाईव्ह वन न्यूज कसं काय नगरकर बरं आहे का होय अहमदनगरचं नाव आता अहिल्यानगर झालंय मात्र नगर तेच आहे आणि नगरकर देखील तेच आहेत आज आपण चर्चा करणार आहोत विधानसभेची सध्या सर्वत्र विधानसभेची चर्चा सुरू आहे अभिषेक कळमकर विरुद्ध संग्राम जगताप असा जोरदार लढा नगर शहरामध्ये आपल्याला विधानसभेसाठी पाहायला मिळत आहे नगरकरांच्या मनात एकच प्रश्न आहे की नेमका आमदार कोण होणार कोणाला किती टक्के मतं मिळतील किंवा कोणाची टक्केवारी जास्त असेल हा हे सगळे प्रश्न सध्या नगरकरांच्या मनात इतिहास जर पाहिला नगर शहराचं तर पंचवीस वर्ष या ठिकाणी शिवसेनेची सत्ता होती अनिल भैया राठोड दिवंगत नेते अनिल भैया राठोड हे पंचवीस वर्ष आमदार होते दोन हजार चौदा साली संग्राम जगताप यांनी त्यांचा पराभव केला आणि गेली दहा वर्ष आपण पाहतोय की नगर शहरात संग्राम जगताप हेच आमदार आहेत आणि अनेक विकास त्यांनी केली असं नगरकर म्हणत असतात संग्राम जगताप यांची प्रमुख ताकद म्हणजे त्यांनी तयार केलेली कार्यकर्त्यांची फळी तर आपण आजच्या विशेष भागामध्ये चर्चा करणार आहोत दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीबद्दल आणि त्याच अनुषंगाने दोन हजार चोवीस साली काय घडू शकतं ते आपण पाहून घेऊया दोन हजार निवडणुकीत जगताप हे एक्क्याऐंशी हजार दोनशे सतरा मते मिळवून विजयी झाले होते त्यांना एकूण मतदानाचा सत्तेचाळीस पॉईंट टक्के मतं त्यांना मिळाली होती त्यांच्या विरोधात जे प्रतिस्पर्धी उमेदवार होते दिवंगत नेते अनिल राठोड यांना सत्तर मते मिळाली होती त्यांची टक्केवारी एक्केचाळीस पॉईंट एकोणीस टक्के इतकी एक होती केवळ अकरा हजार एकशे एकोणचाळीस मताधिक्य मिळून संग्राम जगताप हे विजयी झाले होते या निवडणूक कि मध्ये जर आपण पाहिलं तर अनिल राठोड नाहीत पण त्यांना मानणारा जो मूळ मतदार आहे तो पुन्हा शिवसेनेच्या पाठीशी उभा राहील तथापि काही मतदान विभागले जातील माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांचा वारसा सध्या अभिषेक कळमकर हे चालवताना आपल्याला दिसत तर दादाभाऊ कळमकर यांना मानणारा एक वेगळा वर्ग आहे त्याचबरोबर आपण जर विचार केला तर काही समाज बांधव देखील अभिषेक कळमकर यांना साथ देतील सध्या जगताप यांचे प्रचार दौरे जोरदार सुरू जरी असलेले आपल्याला दिसले जोरदार शक्ती प्रदर्शन जरी आप, ज, संग्राम जगताप यांचं सुरू असताना आपल्याला दिसलं अभिषेक कामकर यांच्याकडून मोठे शक्ती प्रदर्शन होताना दिसत नसले तरी अंतर्गत बांधणी जोरात आहे त्यामुळे ही निवडणूक वर्ण करणी एकांगी वाटत असली तरी मतांची खेचाखेच ही निवडणुकीचे वैशिष्ट्य ठरण्याची शक्यता आहे महानगर पालिकेची नांदी हे सगळ्यात महत्वाचं ठरतं कारण आपण जर पाहिलं तर विधानसभेच्या नंतर लगेचच महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत आणि जेवढे पण भावी नगरसेवक आहेत नगर, नगर शहरातून जे इच्छुक नगरसेवक आहेत ज्यांना नगरसेवक व्हायचे असे अनेक नेते आपण सध्या पाहतोय की अं असे अनेक भावी नगरसेवक आपण पाहतोय की अभिषेक क्रमकर यांच्या पाठीशी उभे आहेत तसेच संग्राम जगताप यांच्या पाठीशी देखील खंबीरपणे उभे असताना आपल्याला दिसत आहेत कुठेतरी आपल्या आपल्या नेत्यांचा प्रचार करण्या दरम्यान जे भावी नगरसेवक आहेत ते स्वतःची ब्रँडिंग करताना आपल्याला दिसत आहेत तर निश्चितच हा जो लढा होणार आहे एकंदरीत संग्राम जगताप विरुद्ध अभिषेक क्रमकर हा जरी आपल्याला एकतर्फी वाटत असला किंवा प्रचार दौरे संग्राम जगताप यांचे जोर धरत असले तरी अंतर्गत जी बांधणी आहे ती अभिषेक शेकडमकर यांनी जोरदार सुरू केलेली आहे नेमकं काय घडेल हे निश्चितच पाहणं महत्वाचं ठरेल